मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आज सुरुवात. आता वाजलेले आहेत अकरा आणि बघा छान वातावरण आहे आज. जरा नॉर्मल गरमी कमी झालेली आहे, कारण छान असा पहिला पाऊस पडलेला आहे काल. काल मार्केटला गेली होती, मग तेव्हा संध्याकाळच्या टायमाला खूप जोरात पाऊस झालेला आहे. म्हणजे अर्धा तास तरी खूप जोराचा असा अर्धा पाऊण तास पाऊस पडला. हे बघा छान असं वातावरण झालेलं आहे आणि बघू शकताय माती. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. छान असा मंद सुगंध मातीचा असा खूप सुंदर दरवळत होता काल आणि खूप छान वाटलं खूप दिवसानंतर. म्हणजे खूप अशी गरमी झाली होती. आज काय माहिती आताही पडला तर बरं आहे, नाही तर खूप गरमी वगैरे निघेल. आभाळ आलेलंच आहे अजूनही. तर चला आपल्या कामांना तर सुरुवात करूया. सकाळचे सगळे कामं वगैरे करून झालेली आहेत. आता पुढचं काय होतं हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करते आहे मी. तर स्वयंपाक बनवायचा आहे, पण त्याच्या आधी तयारी वगैरे करून घेते स्वयंपाकाची. तर चला बघूया. तर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटतील. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशनही तुम्हाला भेटत राहील. तर चला बघूया पुढे काय काय होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. असं वातावरण झालेलं आहे. हे बघा छान अशी ओली माती वगैरे झालेली आहे आणि मस्त वाटलं. काल छानपैकी असा पाऊस पडला. झाडंसुद्धा अगदी म्हणजे बघा ना तुम्ही, एक पावसाने झाडसुद्धा अगदी छान खुलून येतं. म्हणजे पावसाचं पाणी आणि आपण रोज टाकतो ते पाण्यामध्ये किती फरक असतो बघा तुम्ही. झाडं अशी छान झाली आहेत. कपडे वगैरे धुवून झाले. काही ग्रिलवर कपडे वाळत घालते, काही दोरीवर. तर हे बघा. तर चला करूया आपली. चला तर मग आता स्वयंपाक बनवून घेत आहे. छानपैकी वडी बनवतात ना महाराष्ट्रात, मिक्स डाळीची वडी, ती बनवून घेत आहे मी इथे. वडीची भाजी आणि चपाती, तर त्याचीच तयारी इथे करून घेत आहे. पण मला असं वाटतं स्वयंपाक करताना जेवणापेक्षा हे जास्त महत्त्वाचं असतं की जेवण बनवताना आपण कोणते विचार करतो. जे अन्न खातो आपण स्वयंपाक करताना त्याचा आपण कोणते विचार करताना ते अन्न कसं बनवलं गेलेलं आहे, कसं विचार करतो होतो आपण, की रागात होतो की वाईट विचार येत होते आपल्या मनामध्ये, काय पूर्ण मनामध्ये भावना चालू होते आपली त्यावेळेस. तर चांगल्या विचाराने जर आपण केलं ना तर भावना चांगली असेल, मनात चांगले विचार असतील तर अन्नावर त्याचा चांगला परिणाम होतो असं मला वाटतं. तेव्हाच ते अन्न पूर्ण ब्रह्म असं म्हटलं जातं. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म हे जेव्हा म्हटलं जातं केव्हा आपल्या मनात खूप चांगले विचार येतात. कधी पण जेवण बनवताना मनामध्ये किंवा एखादा मंत्र जप करा किंवा मग कॅसेटवर तुम्ही मंत्र लावू शकता, तुमची आवडती गाणी वगैरे लावू शकता. कारण घरात असे पुष्कळ असे क्षण येतात की आपण रागामध्ये असतो, मग खूप आपल्याला त्रास होत असतो, मग आपण त्याच रागारागामध्ये स्वयंपाक करत असतो. पण त्याच जेवणाचा जे आपण रागात करतो त्याचा परिणाम जेवणावर होतो आणि तेच जेवण आपल्या घरातले लोकं खातात, मग त्यांच्यावर चांगला परिणाम, ते जेवण खाल्ल्यावर ते जसं जेवण आपण खातो ना तर तसंच समोरच्यावर परिणाम होत असतो. म्हणून कधी पण जेवण बनवताना प्रसन्न चित्ताने जेवण बनवावे, चांगल्या मनाने जेवण बनवायचं, खुश होऊन जेवण बनवायचं, छानपैकी मंत्र लावा, तुम्हाला आवडत असेल ती गाणी लावा, खूप कंटाळा आला असेल तर आवडती गाणी मंद आवाजामध्ये छानपैकी ऐकत ऐकत तुम्ही स्वयंपाक कराल ना, एन्जॉय कराल स्वयंपाक करताना, तर खूप छान असा त्याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल. केंद्रातसुद्धा सांगितलं जातं आणि पुष्कळजण अध्यात्मातसुद्धा सांगितलं जातं आणि सायंटिफिक याचं रिझनही झालेलं आहे की जेवण बनवताना आपण चांगल्या विचाराने आणि चांगल्या याच्याने जर जेवण केलं तर जेवणामध्ये ते सगळं उतरतं, तर त्याचा परिणाम खाणाऱ्यावर होतो. म्हणूनच चांगलं जेवण असेल, जेवणामध्ये पूर्ण सात्विकता असेल, आपल्या मनामध्ये चांगले भावना असतील, छानपैकी तुम्ही स्वयंपाक करताना मंत्र वगैरे म्हटलं असेल तर नामस्मरण जप केला असेल, एखादा श्लोक म्हणत असाल तर ते जेवणावर परिणाम होतो आणि जेवण अगदी छान रुचकर असं बनतं. तुम्ही जरी वर्किंग असलात तर आल्यावर कंटाळा येतो स्वयंपाकाचा, पण स्वयंपाकाचा कंटाळा न करताय ना तर तुम्ही थोडा वेळ रेस्ट करा, आराम करा आणि नंतर स्वयंपाकाला तयारी सुरुवात करा, म्हणजे तुमचा स्वयंपाक अगदी छान आणि रुचकर असा होईल. तशाच ब याच्याने आपण जर कंटाळून आलेला आहोत तशाच याच्याने स्वयंपाक करून आपल्या घरातलेच लोकं असतात, आपल्या फॅमिलीवर त्याचा परिणाम होतो. म्हणून कधी पण तुम्ही शांत चित्ताने थोडं रिलॅक्स होऊन तुम्हाला आवडत असेल ती गाणी ऐकत वगैरे तुम्ही जर हे सगळं असं स्वयंपाक केला तर तुमचा स्वयंपाक अगदी तुम्ही साधी चटणी भाकरी जरी बनवली ना तर ते अगदी बघा एक दोन घास खाताच तुम्हाला अगदी तृप्त असं वाटेल जेवणामध्ये. तर नक्की हे ट्राय करून बघा असं मला वाटतं. मलाही येतो कधी कधी कंटाळा, पण कधी कधी येतो कंटाळा तर त्या ह्याच्याने आपण कधी कधी तर ठीक समजू शकतो, पण नेहमीच जर तुम्ही असं करत असाल तर घरच्यांवर त्याचा खूप वाईट परिणाम दिसून येतो. तर तशाच भावना त्यांच्या मनात निर्माण होतात, म्हणजे ते रागिष्ट होतात, कोणाला राग येतो, कोणी भांडण करतं. जेवतानासुद्धा शांत ते चित्ताने जेवण करावे, प्रसन्न होऊन जेवण करायचं, घरातल्यांनी सगळ्यांनी एकत्र होऊन जेवण करायचं. पण स्वयंपाक बनवताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हेही मला सांगा. आता स्वयंपाक करताना मी हे खूप म्हणजे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की आपण मंत्र आणि आवडती गाणी, पण मला वाटतं जास्तीत जास्त मंत्र किंवा छानपैकी असे श्लोक तुम्ही लावले. आज सध्या यूट्यूबवर, मोबाईलवर किंवा मग ब्लूटूथ वगैरे असं सगळं पुष्कळ आपल्याला ऑप्शन आहेत आजच्या जमान्यामध्ये, तर तसं तुम्ही करू शकता. आणि आपली भाजी अगदी छान अशी चमचमीत तयार झालेली आहे. वड्यांची भाजी तुम्ही कशी बनवता तेही मला सांगा. आणि स्वयंपाकाबद्दल माझे हे विचार आहेत, तर तुमचे काय विचार आहेत तेही मला सांगा. तर असे सगळे ऑप्शन आहेत आपल्याकडे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. आता स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे माझा आणि सगळे पूसपास वगैरे करून घेत आहे. जसं तुम्हाला माहिती आहे सगळे घाण साफसफाई करणं मला हे ल स्वयंपाक झाला की लगेच मी किचन अगदी स्वच्छ असं करून घेत असते. त्याच्यानंतर पलक इथे ग्लास पडले होते मातीचे, आता यूज अँड थ्रो असतात ते काय आपल्याला उपयोगात नाही येणार, म्हणून ती म्हटली की मी चला कलर वगैरे करते. तर त्याच्यात तुम्ही काही वस्तू ठेवू शकता किंवा डेकोरेट करू शकता.
तर चला, जेवणं वगैरे करून झालेली आहेत आणि छान अशी भाजी झाली होती. त्याच्यानंतर भाकरीसोबत खाल्ली, मुलांना चपाती बनवली होती. तर असं असतं, आपण जेवणामध्ये किंवा स्वयंपाक करताना आपली मनस्थिती, आपलं मन अगदी छान आणि प्रसन्न असेल ना, तर नक्कीच साधं सिंपल जेवणही अगदी रुचकर आणि मस्त स्वादिष्ट लागतं. आणि आपण जसं खातो ना तसंच समोरच्याच्या ह्याच्यात म्हणजे बनवताना जे आपण विचार करतो, जे वाईट विचार करतो किंवा मग जे वाईट थॉट म्हणजे येतात आपल्या मनामध्ये, काही रागात बनवतो, कधी मग कं कंटाळा आलेला असतो, मग कसं मसं बनवून आपण ठेवून देतो साईडला. पण तसं न करता मन अगदी शांत प्रसन्न ठेवायचं आणि मगच स्वयंपाक बनवायचा. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, स्वयंपाक करताना काय काय विचार करता, कोणत्या पद्धतीने स्वयंपाक करता, काय असतं हे मलासुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बघूया आजच्या टिफिनची रेसिपी कोणती आहे.
तर चला, आज सकाळी यशला इथे बटाटे आणि भेंडीची भाजी बनवली होती मीने, तर तीच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर म्हटलं चला आजचं टिफिन शेअर करूया. तर कढई मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे इथे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जे बटाटे कट करून घेतले होते ती टाकून घ्यायचे. दोन मीडियम साईजचे बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे मी. जास्त जाड आणि मोठे मोठे डाईस न ठेवता अगदी छान बारीक अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर ते छानपैकी परतून घ्यायचे तेलामध्ये गुलाबी रंगापर्यंत, असे छान थोडेसे नॉर्मल ब्राउनिश असे होतात ना, म्हणजे थोडे सॉफ्ट नॉर्मल सॉफ्ट झाले पाहिजे, पूर्ण नाही करायचे, अगदी थोडेसेच, तर ते सॉफ्ट झाले पाहिजे थोडे. तर छानपैकी गुलाबी रंगावर हे बघा मस्त असा रंग आलेला आहे बटाट्यांना. तर ते परतून घेतलेले आहेत, तर एका परत ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत तुम्हाला ते. तर हे सगळे बटाटे आता ताटात काढून घेत आहे मी आणि दुसऱ्या तेलामध्ये आता आपण भेंडीलासुद्धा परतून घेणार आहोत, कारण भेंडी परतून घ्यायची आधी,
तुम्ही कशीही भाजी बनवा, अशा पद्धतीने थोडं तेल टाकून ती परतून घ्यायची चांगल्या पद्धतीने, कारण ती चिकट होत असते. काही काही भेंडी खूप चिकट होते, तर तिला परतून घेतली ना तर भाजी करताना अगदी चिकट वगैरे नाही होत. नंतर मस्त अशी छान मोकळी भे भेंडी तयार होते आपली भाजी आणि खायलाही खूप छान लागते. तर कढई जर अशी परतून घेतल्यानंतर खराब झाली असेल तर तिला घासून घ्यावी, कारण काही काही भेंडींना खूप चिकास असते आणि तुम्ही लगेच कापून लगेच भेंडी जर बनवणार ना त्याला खूप चिकास असते. त्याच्यामुळे भेंडी कधी पण रात्री सकाळी जर टिफिन करायचं असेल तर रात्री कट करून स्वच्छ धुवून कट करून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे अगदी छान मोकळी अशी भेंडी बनते, चिकट वगैरे नाही होत ती. तर भेंडी छान परतून घेतलेली आहे आणि लो फ्लेमवर नाही करायची, फास्ट फ्लेमवरच तुम्हाला भेंडी इथे परतून घ्यायची आहे. नरम करायची नाही आहे तुम्हाला भेंडी, फक्त परतून घ्यायची आहे जोपर्यंत तिचं चिकट वगैरे हे बघा कढईमध्ये थोडं थोडं ब्लॅक झालेलं आहे खाली. तर भेंडी छानपैकी आपली परतून झालेली आहे, समजायचं भेंडी छान हिरवीच आहे, पण कढईमध्ये ते जे चिकट असेल ना भेंडीला ते सगळं तिथे लागलेलं आहे. कढई तुम्ही धुवून घेऊ शकता किंवा मग जास्त खराब नसेल तर हिच्यातच तुम्ही तेल टाकून भाजी परत बनवू शकता. तर इतकी काही खराब नाही आहे, पण तरीसुद्धा मी थोडंसं पाणी वगैरे टाकून कढई वगैरे धुवून घेतलेली आहे, कारण आपण मसाले वगैरे टाकतो ना मग ते जळू शकतात त्याच्यासाठी. तर इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे एक ते दीड चमचा, म्हणजे पळीचा जो आपल्या बरणीमध्ये चमचा असतो तो टाकून घेतला आहे. छोटे चमचे जर तुम्ही घेतले पोहे खाण्याचा तर पाच सहा चमचे तुम्ही तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर लसूण मी इथे फक्त असा ठेचून घेतला होता, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या ठेचून घ्यायच्या आहे किंवा मग अगदी बारीक कट करून घ्यायचा आणि तो टाकायचा आणि छान त्याला ब्राऊन होऊ द्यायचं. त्याच्यानंतर इथे टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटोच्या आधी तुम्ही इथे कांदासुद्धा घेऊ शकता जर कांदा तुम्हाला आवडत असेल तर. पण अशीच जर भेंडीची भाजी अगदी साधी सिंपल बनवली ना खाण्यासाठी खूप चविष्ट लागते ही भाजी. कांदा न टाकतासुद्धा भाजी अगदी छान अशी होते आपली. तर टोमॅटो छानपैकी इथे परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे, थोडी धणा पावडर टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे दीड चमचा. तुमचे मुलं किती तिखट खातात त्यानुसार घ्या. धना पावडर इथे मी दोन चमचे टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे गरम हळद टाकून घेतलेली आहे, सॉरी हळद. त्याच्यानंतर इथे बटाटे वगैरे टाकून घेतले. बटाटे आपण छानपैकी अगदी परतून घेतलेले आहेत. तर आतासुद्धा या मसाल्यात बटाटे मस्त एक मिनटात एक ते दोन मिनटापर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यानंतर भेंडी टाकून घेतलेली आहे. भेंडीसुद्धा आपण छान परतून घेतली होती. आतासुद्धा छान मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे भेंडी आपल्याला. सगळं एकत्र करायचं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे सगळं, परतून घ्यायचं दोन ते तीन मिनटापर्यंत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ टाका आणि मीठ टाकल्यानंतर सुद्धा छानपैकी परतून घ्यायचं आहे, त्याला मिक्स करायचं आहे चांगल्यापैकी आणि त्याला दो तीन ते चार मिनटापर्यंत आपण छानपैकी वाफवून घ्यायचं आहे. तुमची भेंडी जर एकदमच कच्ची असेल तर तिला थोडा वेळ छानपैकी परतून घ्या अशी. दोन ते तीन मिनटानंतर परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकून घेतलेला आहे. अजून एक टोमॅटो वरून टाकायचा, तुम्ही मध्येच टाकला असेल तर काही वांदा नाही. मी आधी पण टाकला आणि नंतर पण टाकलेला आहे थोडासा, म्हणजे वरून छान टोमॅटो दिसतील. आणि पहिला टोमॅटो तेलामध्ये छानपैकी मॅश झाला होता. त्याच्यानंतर एक मॅगी मसाल्याचं पॅकेट टाकून घ्यायचं आहे. मग इतकी टेस्टी अशी भाजी लागते, आत्ताच माझ्या तोंडाला पाणी येतं आहे. अगदी टेस्टी अशी भाजी होते बटाटे आणि भेंडीची मॅगी मसाल्यासोबत. इतकी मस्त, बघू शकताय तुम्ही किती छान अशी आपली भाजी झालेली आहे आणि खूप टेस्टी झाली होती. अगदी यश लंच बॉक्स फिनिश करून आला होता स्कूलमधून. तर खरंच तुम्ही खरंच मॅगी मसाला टाकून भेंडीची आणि बटाट्याची भाजी बनवा. बटाटे नसतील आवडत, नुसती भेंडीची बनवली तरीही चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने भाजी बनवून झालेली आहे आणि लंच बॉक्स पॅक करून घेतलेला आहे. छोट्या छोट्या दोन किंवा तीन चपात्या मी त्याला देत असते. जसे मुलं तुमचे लहान मोठे आहेत, किती खातात त्यानुसार द्या तुम्ही. आणि मग तुम्हाला याच्यात साईडला अजून दुसऱ्या छोट्या एखाद्या टिफिनमध्ये ड्रायफ्रूट द्या द्यायचे असतील तर ते देऊ शकता, फ्रूट द्यायचे असेल तर ते देऊ शकतात. पण चपाती भाजी हा पूर्ण आहार असतो, हा दिला तुम्ही तर ते दुसरी कशाचीच गरज नसते. तर अगदी चविष्ट अशी भाजी झालेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.
नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.
व्हिडिओ बघितल्याबद्दल
तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.